आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matadata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन.
नमस्कार, मतदाता जंक्शन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत राष्ट्रीय मतदार दिन म्हणजेच नॅशनल वोटर्स डे बद्दल.
माझं नाव पूजा जाधव आहे. मी ठाण्याची रहिवासी आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मी पहिल्यांदा मतदान केलं होतं आणि आता दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी मी खूप उत्सुक आहे.
नमस्कार, माझे नाव अथर्व भयाणे. मी यावलला राहतो. मी फर्स्ट टाईम मतदान करणार आहे. येणाऱ्या निवडणूकमध्ये मी नक्कीच मतदान करेल आणि माझी जबाबदारी पार पडेल. Nothing like voting, I vote for sure.
मेरा नाम आफ्ताब हुसैन है। मैं कश्मीर से हूँ। नेशनल वोटर्स डे हमारे लिए बहुत ही इम्पोर्टेंट है। ये दिन हमें हमारे वोटिंग राइट के लिए तो अवेयर करता ही है, साथ ही लोकतंत्र में हमारी भागीदारी का जश्न मनाने का अवसर भी देता है।
माझं नाव आमोद भिडे आहे. मी मुंबईचा असून राष्ट्रीय मतदान दिन आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. मी माझं वोटर I D card याच वर्षी बनवून घेतलं आहे आणि येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मी नक्कीच मतदान करेन. मी माझ्या मित्रांना देखील मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करेन.
मी धनश्री. माझ्या गावाचं नाव भुसावळमधील कंडारी. राष्ट्रीय मतदान दिवस आपल्याला आपल्या हक्काची आणि जबाबदारीची जाणीव करून देतं. मी नक्कीच मतदान करेल आणि माझी जबाबदारी पार पाडेल. Nothing like voting, I vote for sure. मतदानासारखे काही नाही. मी निश्चितपणे मतदान करेन.
मेरा नाम वैजंती, मैं केरला से। Really admire efforts of Election Commission of India. उन्होंने वोटर्स को एक दिन डेडिकेट किया। I feel so proud.
माझं नाव दर्शन. मी जळगाव जिल्ह्यातील फैजपूर या गावचा रहिवासी आहे. मी फर्स्ट टाइम वोटर आहे, म्हणजेच नवमतदाता आहे. येणाऱ्या निवडणुकीत मी नक्कीच मतदान करेन आणि माझी जबाबदारी पार पाडेन. Nothing like voting, I vote for sure. मतदानासारखे काही नाही. मी निश्चितपणे मतदान करेन.
मित्रांनो, दोन हजार अकरा पासून भारतीय निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस म्हणजेच पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस कायमस्वरूपी स्मरणात ठेवण्यासाठी संपूर्ण देशामध्ये प्रत्येक वर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला नॅशनल वोटर्स डे उत्सव म्हणजेच एन व्ही डी उत्सवाच्या रूपात देशभर साजरा केला जातो.
याचा मुख्य उद्देश देशातल्या नागरिकांमध्ये निवडणुकीविषयी जागरूकता निर्माण करणं आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी प्रोत्साहित करणं हा आहे. राष्ट्रीय मतदार दिनादिवशी देशातले युवा मतदार हिरिरीने मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी पुढे यावेत या गोष्टीवर भर दिला जातो. संपूर्ण देशभर होणाऱ्या एन व्ही डी उत्सवादरम्यान नवमतदारांचं अभिनंदन केलं जातं आणि त्यांना त्यांचं मतदार फोटो ओळखपत्र म्हणजेच इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्ड प्रदान केलं जातं. एन व्ही डी राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि मतदान केंद्र स्तरावर साजरा केला जातो आणि हा देशातला एक सर्वात मोठा समारंभ मानला जातो. निवडणुकीच्या कार्यामध्ये उत्कृष्ट पातळीचं योगदान देण्यासाठी राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि केंद्रस्तरीय अधिकारी यांचा सन्मान केला जातो. राष्ट्रीय मतदार दिनाची थीम म्हणजे विषयाबद्दल बोलायचं झालं तर nothing like voting, I vote for sure, म्हणजेच मतदाना इतकं महत्त्वाचं काहीच नाही, मी मतदान नक्की करणार.
मी भारत आहे, भारत माझ्यात आहे. मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी. सत्यम भारत, शिवम भारत.
भक्ती भारत, शक्ती भारत.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा अलार्म ऐकू येतोय का? अरे हा अलार्म नक्की वाजतोय तरी कुठे? ही तर गावातली एखादी जागा दिसतेय जिथे हे लोक सुद्धा ह्याच अलार्म बद्दल चर्चा करतायत. चला आपण ऐकूया.
फोनच्या अलार्मचं कारण समजलं. पंचवीस जानेवारीला असतो मतदार दिन. आजोबांचा अलार्म पंचवीस जानेवारीला का वाजायचा ते कोडं आत्ता उलगडलं.
हम्म, अरे ऐका ऐका ऐका, खूप महत्वाची गोष्ट आहे. अरे ऐकून तर घ्या जरा. तुम्हाला माहित आहे आपलं संपूर्ण गाव का बरं आनंद साजरा करत आहे?
का बरं आनंद साजरा करत आहे?
संपूर्ण गाव का गात आहे?
का गात आहे?
कारण आपल्या आजोबांच्या फोनवरचा अलार्म नेहमी पंचवीस जानेवारीलाच वाजायचा. हम्म.
अरे कदाचित आजोबांनी तुम्हा लोकांना पंचवीस जानेवारी लक्षात राहण्यासाठी हा अलार्म लावला असेल.
अरे पण असं काय विशेष आहे पंचवीस जानेवारीला?
खास कसं नाही, खासच आहे बरं का. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस असतो आणि तोच पंचवीस जानेवारी हा दिवस संस्मरणीय करण्यासाठी हा दिवस मतदारांना समर्पित केला गेला.
ते ठीक आहे रे, पण आपल्यालाच का? म्हणजे मतदारांनाच का समर्पित केला गेला हा दिवस?
तुला माहिती आहे ना, आपला देश ही सर्वात मोठी लोकशाही आहे. लोकशाहीची ओळख आहे मतदान आणि मतदार.
यांच्याशिवाय लोकशाही शक्यच नाहीये. हा दिवस असाच स्मरणात राहिला पाहिजे आणि म्हणून पंचवीस जानेवारी दोन हजार अकरा पासून हा दिवस आपण साजरा करतो.
हम्म अरे हा अच्चू मागच्या वेळेस मतदानासाठी गेला नाही, म्हणून आज ना आपण त्यालाच शपथ घ्यायला लावूया.
हम्म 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 हम्म.
चला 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 मग बोलवा सर्व मित्रांना.
चला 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 चला, बोलवा सर्व मित्रांना आणि आज आपण शपथ घेऊया.
हम्म,
नक्कीच मित्र हो, आम्ही आणि तुम्ही सुद्धा आज ही शपथ घेऊया. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर आपली पूर्ण आस्था ठेवून ही शपथ घेतो की आम्ही आपल्या देशाच्या लोकतांत्रिक परंपरांची मर्यादा राखू, तसंच स्वतंत्र, निष्पक्ष आणि शांततापूर्ण निवडणुकीचा सन्मान अत्युच्च स्थानी राखून निर्भय होऊन धर्म, वर्ग, जात, समुदाय, भाषा किंवा अन्य कोणत्याही प्रलोभनांनी प्रभावित न होता प्रत्येक निवडणुकीत आपल्या मताधिकाराचा वापर करू.
विरासा, मन अगदी शांत झालं बघ, कारण देशासाठी काहीतरी मी केलं.
हम्म
मतदान करणं किती गरजेचं आहे आणि आपल्याला ते समजतच नाही.
तुम्हाला माहिती आहे, नॅशनल व्होटर्स डे म्हणजे एन व्ही डी राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि मतदान केंद्र स्तरावर साजरा केला जातो बरं का. मतदार दिवस देशाच्या सर्वात मोठ्या समारंभांपैकी एक मानला जातो. सत्कार समारंभ करून नवमतदारांसाठी एपिकच्या बरोबरीनं ही शपथ सुद्धा दिली जाते.
अरे वीरेश, विरासा भाई की तो तारीफ बनती है.
बिलकुल बनती है.
हो तर, ही गोष्ट खरंच वाखाणण्यासारखी आहे. यावरून आठवलं की सन्मान केल्यानं प्रोत्साहन मिळतं आणि काम करण्यासाठी हुरूप येतो. <laughs> राज्य आणि जिल्हा स्तरावरचे अधिकारी निवडणूक यशस्वी करण्यासाठी अगदी दिवस रात्र एक करून काम करत असतात. त्यांच्या प्रचंड मेहनतीची प्रशंसा करून त्यांचा सन्मान केला जातो. आणि त्याबरोबरच माध्यमं सुद्धा बरं का, निवडणूक लोकप्रिय आणि स्वतंत्र तसंच निष्पक्ष होण्यासाठी सक्रिय असतात आणि योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचवतात. तेव्हा त्यांचा सुद्धा सत्कार करायलाच हवा ना. याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असायला हवी. तर मग ऐका, तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐका हा. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त श्रीयुत राजीव कुमार देशातल्या मतदारांना कोणता संदेश देत आहेत?
आज मैं भारत के मतदाताओं को निर्वाचन में पूरे जोश एवं उत्साह के साथ भागीदारी करने और देश में स्वतंत्र, निष्पक्ष और एथिकल निर्वाचन सुनिश्चित करने में यथासंभव योगदान देते रहने के लिए धन्यवाद देता हूं। राष्ट्रीय मतदाता दिवस में हम युवा और भावी मतदाताओं पर विशेष ध्यान दे रहे हैं। लोकतंत्र में आपका स्टेक सबसे ज्यादा है, इसलिए युवाओं को अपने वोट के महत्व यानी उसकी ताकत को कम करके नहीं आंकना चाहिए। मेरे युवा साथियों, मतदान एक अनूठा अनुभव होता है, इसलिए इस वर्ष के राष्ट्रीय मतदाता दिवस की थीम है वोट जैसा कुछ नहीं, वोट जरूर डालेंगे हम। मैं चाहता हूं कि आप सभी इस थीम को अपनाएं, इसे अपने दोस्तों के बीच में शेयर करें और जहां तक भी संभव हो इसे प्रदर्शित करें।
ऐकलत? किती छान मेसेज दिलाय राजीवजींनी. हा संदेश प्रत्येक घराघरात पोचायला हवा. चला आपण पण शपथ घेऊया की आम्ही तर मतदान करूच, पण जे लोक मतदान करण्यात कानाडोळा करतात त्यांना सुद्धा तयार करू आणि त्यांना हे पटवून देऊ की प्रत्येक मत अतिशय महत्वाचं असतं.
अहो म्हणून तर म्हणतात ना, एकही मत फुकट जाता कामा नये. चला चला आपण मिळून एक योजना बनवू, प्रत्येक घरापर्यंत हा संदेश पोहोचवू.
चला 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 एकही मत वाया नये जाऊ, सर्वांनी मिळून ही शपथ घेऊ.
चला चला,
मित्रांनो, काय मग ऐकली ना या सगळ्यांची चर्चा? देशातल्या नागरिकांमध्ये आपलं मत आणि मताधिकाराविषयी ही जागरूकता बघून आणि ऐकून राष्ट्रीय मतदार दिनाचा उद्देश सफल होताना दिसतोय. पद्मश्री अहमद हुसेन आणि मोहम्मद हुसेन सुद्धा आपल्याला हेच सांगत आहेत. चला ऐकूया.
प्यारे दोस्तों, आदाब, नमस्कार. हम आपके अहमद हुसैन, मोहम्मद हुसैन, और हम आपसे ये आग्रह करना चाहते हैं कि वोट करना हमारा अधिकार है और उस अधिकार का हम सही ढंग से प्रयोग करें.
यकीनन हमारी गुजारिश है कि आप सभी लोग अपना अपना हक इस्तेमाल करेंगे.
मित्रांनो, मतदानाचं महत्त्व तुम्ही समजून घेतलं पाहिजे, कारण त्यामुळेच आपण एक चांगलं सरकार बनवू शकतो. प्रत्येक मत महत्त्वाचं असतं आणि मतदान करण्यासाठी तुमच्याजवळ वोटर I D कार्डच असायला हवं असं काही गरजेचं नाही हं. जर तुमचं नाव निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये असेल तर तुम्ही तुमचं कोणतंही मान्यताप्राप्त फोटो I D card म्हणजेच Aadhaar card, MNREGA job card, bank passbook, विमा smart card, driving licence, PAN card, passport इत्यादी दाखवून सुद्धा तुम्ही मतदान करू शकता.
चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहे, बोटावरची शाई त्याचं कारण आहे.
फुकट घालवू नका तुमचा मताधिकार, बोटावर शाई लावून बना नागरिक जबाबदार.
जबाबदार जबाबदार. नवमतदार होण्यासाठी फॉर्म नंबर सहा भरण्याची औपचारिकता पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
कोणतीही त्रुटी किंवा कोणत्याही प्रकारचा बदल असेल तर वेळ घालवू नका. अगदी लगेच वोटर हेल्पलाईन ॲप वर फॉर्म एट भरून तो ऑनलाईन जमा करा.
जमा करा, जमा करा.
निवडणुकीचा दिवस म्हणजेच सर्वात मोठा उत्सव, तो विसरून नका जाऊ.
नका जाऊ, नका जाऊ.
बोटावर आपल्या गर्वाचा टिळा नक्की लावू.
नक्की लावू, नक्की लावू.
मित्रांनो, आपल्या देशातले नामांकित क्रिकेटपटू पद्मश्री विराट कोहली सुद्धा आपल्याला हेच सांगत आहेत.
ये है वोटिंग का टीका. आज ही अपना नाम वोटर्स लिस्ट में दर्ज कराएं और हर चुनाव में वोट जरूर दें. आपका वोट, आपका हक, आपकी ताकत.
अरे वा, ही तर गर्व करण्यासारखीच गोष्ट आहे ना. अभिनेते बिजेंद्र काला यांचंही काहीसं असंच म्हणणं आहे.
नमस्कार दोस्तों, मैं ब्रजेंद्र काला। राष्ट्रीय मतदाता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। मतदान हमारा सबसे महत्वपूर्ण कर्तव्य है और हमें इसे बिना चूके निभाना चाहिए।
मित्रांनो, पंचवीस जानेवारी म्हणजेच राष्ट्रीय मतदार दिन हा जगातल्या सर्वात मोठ्या आणि सर्वात सजीव लोकशाहीमध्ये एक सर्वसमावेशक, सुलभ, नैतिक सहभाग आणि उत्सवपूर्ण निवडणुकीच्या भावनेच्या उत्सवाच्या रूपात आपण सर्व भारतीय साजरा करतो. मित्रांनो, आता वळूया आजच्या प्रश्नाकडे. प्रश्न नीट लक्षपूर्वक ऐका आणि तुमची उत्तरं आमचा व्हॉट्सॲप नंबर नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य म्हणजेच nine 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 zero three one nine five झिरोवर तुमचं नाव आणि पत्त्यासह आम्हाला पाठवून द्या.
तर आजचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आणि त्यासाठी पर्याय आहेत वर्ष एकोणीसशे पन्नास, वर्ष एकोणीसशे ब्याऐंशी आणि वर्ष दोन हजार अकरा. भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं विजेत्याला प्रमाणपत्र आणि पुरस्कार त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवला जाईल. मागच्या भागातील प्रश्न होता, आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी तुम्ही कोणत्या ॲपचा उपयोग कराल? याचं योग्य उत्तर आहे मतदार हेल्पलाईन ॲप. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊन विजेते झाले आहेत मोईराग, बिष्णुपूर, जिल्हा मणिपूर येथील टोकब्रम बिजॉय. तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं विजेत्याला त्याच्या दिलेल्या पत्त्यावर प्रमाणपत्र आणि बक्षीस पाठवलं जाईल.
मित्रांनो, आम्हाला पूर्ण विश्वास आहे राष्ट्रीय मतदार दिनाशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण माहिती आज तुम्हाला matadata junction या कार्यक्रमामध्ये नक्की मिळाली असेल. आता पुढच्या भागात आपण भेटूया याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matadata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.